सोलापूरकरांची दीर्घकाळची प्रतीक्षा अखेर संपणार आहे. सोलापूर ते मुंबई या महत्त्वाच्या मार्गावर प्रवासी विमानसेवा लवकरच सुरू होणार असून त्यासाठी स्टार एअरला डायरेक्टरेट जनरल ऑफ सिव्हिल एव्हिएशनकडून अधिकृत परवानगी मिळाली आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर या मार्गावर पहिले प्रवासी विमान उड्डाण घेणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. या संदर्भात स्टार एअरने महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कंपनीसोबत करार केला असून विमानसेवा सुरू करण्याच्या दृष्टीने अंतिम तयारी सुरू आहे. लवकरच तिकीट विक्रीला सुरुवात होणार आहे आणि प्रवाशांना या नव्या सेवा उपलब्ध होणार आहेत. औद्योगिक, व्यापारी, शैक्षणिक आणि पर्यटन विकासाला चालना मिळणार आहे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. विशेषतः उद्योगपती, व्यापारी, विद्यार्थ्यांसह सर्वसामान्य नागरिकांना मुंबई प्रवास अधिक सुलभ आणि जलद होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील शासनाने या सेवेच्या अंमलबजावणीसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत उडाण योजनेअंतर्गत चौदा कोटी रुपयांची वायबिलिटी गॅप फंडिंग मंजूर करण्यात आली आहे. सोलापूर पुणे मुंबई महामार्गावर विमानसेवा कार्यान्वित करण्यासाठी शासनाने सक्रिय पावले उचलली आहेत.